प्रेक्षक हो नमस्कार. प्रेरणा ज्यांच्या मनात उगम पावते आणि संकल्प ज्यांच्या कृतीतून साकार होतो, अशा एका तेजस्वी व्यक्तिमत्वानं भारतीय संस्कृतीतील एक विस्मरणात गेलेला अध्याय जगाच्या स्मरणात कोरून ठेवला आहे. हिमालयाच्या कुशीत वसलेलं, चीनच्या सरहद्दीवरून भारतात शिरताना वसलेलं, निसर्गरम्य परिसरात वसलेलं हे भारताचं पहिलं गाव माणागाव. इथे उगम पावते ती पवित्र सरस्वती नदी. या नदीचं पाणी इतकं स्वच्छ, नितळ, शांत आणि थंड आहे की त्याचा स्पर्श झाला की मन प्रसन्न होतं. मनातल्या साऱ्या चिंता, थकवा नाहीसा होतो. ज्ञानाची अखंड धारा आपल्या अंतःकरणाला प्रफुल्लित करणारं हे स्थान म्हणजेच माणागाव. या पवित्र उगमावर एम आय टी विश्वविद्यापीठाचे संस्थापक संचालक, शिक्षण महर्षी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी उभारलं आहे माता सरस्वतीचं मंदिर. आणि याचबरोबर महाभारतातील पाच पांडव, महाराणी द्रौपदी आणि त्यांचा श्वानसखा असणारा यमराज यांच्या सदेह स्वर्गारोहणाची अमरगाथा जगासमोर भव्य कांस्य मूर्ती स्वरूपात इथे स्थापिल्या गेल्या आहेत. उत्तराखंडमधील बद्रीनाथ येथील माणा येथे स्वतः पांडवांनी स्वर्गारोहण केलं, त्याच पवित्र मार्गावर पाहुयात ही कथा स्वर्गारोहणाची. प्रेक्षक हो नमस्कार. कथा स्वर्गारोहणाची या कार्यक्रमाच्या शृंखलेतील आजचा हा शेवटचा भाग. आज पाहुयात युधिष्ठिराची अखेरची कसोटी. यथा दीपो निवातस्थो नेगते सोपमा स्मृता योगिनो यतचित्तस्य युज्यते योगमात्मनः. जसा न उडणारा शांत स्थिर दीप वातशून्य जागी प्रज्वलित राहतो, तसाच योगी हा स्थिर चित्तानं आत्म्याशी एकरूप होतो. स्वर्गारोहणाच्या कथेचा अंतिम टप्पा, युधिष्ठिराची अखेरची कसोटी, त्याचा धर्मावरचा अढळ विश्वास आणि प्रियजनांसोबतची झालेली अखेरची भेट. आज या गाथेला अमरत्व लाभलं आहे. आदरणीय कराड सरांनी उभारलेल्या या दिव्य मूर्तींमधून आपल्याला ही कथा कायम स्मरण करून देईल की स्वर्ग आणि नरक ही ठिकाणं नाही, तर ती आपल्या विचारांची आणि आचरणाची अवस्था आहे. हिमालयाच्या त्या दिव्य यात्रेचा अखेरचा टप्पा सुरू झाला.
युधिष्ठिरानं श्वानरूप धर्माची परीक्षा उत्तीर्ण केली. इंद्रदेवाचा रथ त्याला घेऊन अमरावती नगरीत पोहोचला. एका मोठ्या सभागृहात युधिष्ठिरास त्यांचे पूर्वज राजे दिसले, परंतु त्याला त्याचे बंधू आणि पत्नी द्रौपदी दिसली नाही. त्यामुळे तो व्याकुळ झाला आणि इंद्रदेवांना म्हणाला, जिथे माझे बंधू नाहीत, माझी द्रौपदी नाही, तो स्वर्ग असला तरी माझ्यासाठी नरकासमान आहे. मला तिथेच घेऊन जा जिथे ते आहेत. युधिष्ठिरा, तू तुझ्या सदाचरणी वागण्यामुळे ही जागा मिळवलेली आहेस असे इंद्रदेव म्हणतात. तेव्हा तू खरे तर इथेच राहून स्वर्गसुख घ्यावेस हे योग्य नाही काय? तुझ्या भावांवरचे तुझे प्रेम मिथ्या आहे. तू त्यांचा विचारच करू नकोस. इथे सुखात तुझे दिवस जातील. युधिष्ठिर म्हणाला, देवा, जिथे माझे भाऊ नाहीत तो स्वर्ग असला तरी मी तो नरकासमानच मानतो. मी इथे राहूच शकत नाही. माझी श्यामल द्रौपदी कुठे आहे? तिथेच मला घेऊन चला. माझे लाडके बंधू भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव जिथे आहेत, द्रौपदीचे पुत्र जिथे आहेत, तिथे मी राहीन. युधिष्ठिराची नजर सर्वांवरती फिरत होती, कारण तो आपल्या भावांना शोधत होता. एवढ्यात त्याला दुर्योधन तिथे दिसला. तो रत्नजडित आसनांवरती ऐटीत बसलेला पाहून युधिष्ठिराला आश्चर्याचा धक्का बसला. हे मी काय पाहतोय इंद्रदेव? जो माणूस पृथ्वीवरच्या इतक्या राजांच्या मृत्यूस कारणीभूत होता, ज्यानं इतकी पापं केलेली होती, त्याला इथे स्वर्गात पाहणं मला सहनच होऊ शकत नाही. मला ताबडतोब इथून घेऊन जा. यावरती नारद मुनी म्हणाले की युधिष्ठिरा, दुर्योधनानं सर्वांना आपल्या प्रेमानं जिंकलं आहे. शिवाय युद्धामध्ये त्याला वीर मरण देखील प्राप्त झालं आहे. त्यामुळे त्याचा आत्मा हा शुद्ध झाला आहे. तो क्षत्रिय धर्माला जागला, कुणालाही घाबरला नाही. त्यानं न्यायानं राज्य केलं. सामंत पंचक यांसारख्या पवित्र ठिकाणी त्याला वीर मरण आलं. त्याला प्रत्यक्ष बलरामांचा आशीर्वाद होता आणि शिवाय त्याच्यासाठी गांधारीनं, त्याच्या मातेनं तप केलं होतं. मग त्याला स्वर्गाची प्राप्ती का नाही होणार? तू तुझा राग विसरून जा, कारण स्वर्गामध्ये शत्रुत्वाला थारा नसतो. युधिष्ठिर म्हणाला, मुनिवर्य, मला या स्वर्गाचे नियम अजून ठाऊक झालेले नाही. मी तर माझ्या भावांचा शोध घेतो आहे. जर या दुर्योधनाला स्वर्गप्राप्ती होते तर त्या माझ्या भावांचे काय? त्यांनी काय अपराध केला आहे? माझ्या थोरला भाऊ राधेय याला पण मला पाहायचे आहे. धृष्टद्युम्नाला भेटायचे आहे. माझ्या मित्रांनी माझ्यासाठी प्राण वेचले त्यांना देखील भेटायचं आहे. श्रीकृष्णाला भेटायचं आहे. कुठे आहेत हे सारेजण? मला त्यांच्याकडे घेऊन चला. इंद्र म्हणाला, तुला जर त्यांना भेटायचेच असेल तर मी माझे सेवक तुझ्या दिमतीला देतो, ते तुला सर्व दाखवतील. इंद्रांच्या सेवकांसमवेत युधिष्ठिर निघाला.
खूप अंतर त्यानं पार केलं. स्वर्गातला दिव्य प्रकाश आता लोप पावत चालला होता. सभोवती अंधकार दाटू लागला होता. सर्वत्र विषारी वायू भरून राहिले होते. घाणेरडे वास येत होते. मृतदेहांवरती किडे फिरत होते. युधिष्ठिर म्हणाला, ही जागा इतकी भयानक कशी? माझे भाऊ कुठे आहे? इंद्रांचा सेवक म्हणाला, महाराज, हाच पथ तुमच्या बंधूंकडे घेऊन जातो. जिथपर्यंत तुम्ही जाल तिथवर तुम्हाला न्यायचे असा हुकूम आम्हाला आलेला आहे. परंतु युधिष्ठिराला सारे असह्य होऊन त्याला पुढे पाऊल टाकवेनासे झाले. तो परत मागे वळणार इतक्यात त्याला एक आवाज ऐकू आला, युधिष्ठिरा थांब, जाऊ नकोस, इथेच उभा राहा. तू सदाचरणी आहेस, आम्हाला तुझी गरज आहे. त्यातील काही आवाज युधिष्ठिराला ओळखीचे वाटत होते. त्यानं विचारलं, हे आवाज पूर्वी मी ऐकल्यासारखे मला वाटतात. कोण लोक आहेत हे? एक आवाज म्हणाला, मी राधेय आहे. दुसरा म्हणाला, मी भीम. एकामागून एक सर्वांनी त्याला आपली ओळख दिली. द्रौपदी, धृष्टद्युम्न यांचेही आवाज त्यांनी ऐकले. त्याला संताप आला, तो चिडला आणि म्हणाला, हे सारे इथे कसे? त्यांनी तर कोणतेही पाप केलेले नव्हते. याचा अर्थ काय या स्वर्गाच्या नियमांचा? दुर्योधनासारखा महापापी इथे सुख उपभोगतोय आणि माझी सारी प्रिय मंडळी नरकात खितपत पडली आहेत. युधिष्ठिरानं इंद्राच्या सेवकांना सांगितलं, तुम्ही इंद्राकडे परत जा, त्याला सांगा मी इथेच राहील. मला माझी जागा सापडली आहे, मला स्वर्ग दिसला आहे. काहीच क्षणात इंद्रासह सारे देव युधिष्ठिराला भेटायला आले. त्या क्षणी तिथला अंधकार दूर होऊन उज्ज्वल प्रकाश पसरला. हवा देखील सुगंधित झाली. इंद्र हसून म्हणाला, युधिष्ठिरा, हे सर्व तुझ्यावरती प्रसन्न झाले आहेत. आज तुझे बंधुप्रेम सर्वांना भावले. तुझ्या बंधूंना, पत्नीला का नरकात जावे लागले? हे तर तू तुझ्या भीमाला कथन केले आहे. परंतु सर्व आता पापातून मुक्त झाले आहेत. आता त्यांना स्वर्गवास मिळाला आहे. इतक्यामध्येच तिथे यमधर्मराज आले आणि म्हणाले, युधिष्ठिरा, ही तुझी तिसरी आणि अखेरची परीक्षा मी घेतली. तू तर माझीच प्रतिमा आहेस, तू त्यात खरा उतरलास. जरा माझ्यासोबत चल, मी तुला तुझे प्रियजन कुठे आहेत ते दाखवतो. त्यांनी गंगेचे स्नान केले आणि आता त्यांना मानवी शरीर, भावना यांच्यापासून मुक्ती लाभली, दिव्य रूप लाभले. मोठ्या आनंदानं युधिष्ठिर देवांबरोबर स्वर्गात आले. अशा रीतीनं युधिष्ठिराचे सर्वांनी स्वागत केले. प्रेक्षक हो, जगाच्या रंगमंचावरचं युधिष्ठिराचं पात्र संपलं, पण त्याचा संदेश तो आजही अमर आहे. तो राजा होता, पण त्याच्या शक्तीपेक्षा त्याच्या सत्यावरचा विश्वास मोठा होता. त्यानं सिंहासन घेतलं नाही, पण धर्माचा मुकुट मिरवला.
स्वर्ग त्याला मिळालाच, पण तो स्वर्ग त्यानं स्वतःसाठी नाही तर बंधू, पत्नी आणि सत्वासाठी गमावून देण्याची तयारी देखील दाखवली. आणि म्हणूनच स्वतः धर्मानं त्याचं स्वागत केलं. तो क्षण जिथे एका माणसानं स्वतःसाठी काही मागितलं नाही, पण प्रत्येक पावलावर दुसऱ्यासाठीच जगण्याचं व्रत जपलं, तिथेच माणूस देवत्वाच्या जवळ पोहोचला. स्वर्ग नरक हे ठिकाण नसून ती एक अवस्था आहे जी आपण आपल्या विचारांमध्ये, आपल्या कर्मामध्ये आणि आपल्या नात्यांमध्ये निर्माण करत असतो. प्रेम करा, निष्ठा जपा आणि सत्याच्या मार्गावरती कायम चालत राहा, कारण शेवटी धर्म हा नेहमीच विजय मिळवतो. आणि या शिकवणुकीला जिवंत ठेवणारा हा इतिहास आजही आपल्यासमोर उभा आहे. बद्रीनाथ इथल्या माणा गावी विश्वधर्मी आदरणीय प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी उभारलेल्या या भव्य कांस्य मूर्ती ही केवळ शिल्पकला नाही तर धर्म आणि ज्ञानाचा प्रकाशस्तंभ आहे. हा इतिहास अनुभवण्यासाठी आपल्यातील प्रत्येकानं या पवित्र स्थळी एकदा तरी जावंच जावं. सत्यम वद धर्मम चर स्वाध्यायांना प्रमदहा. सत्य बोल, धर्माचं आचरण आणि ज्ञानाचा अभ्यास कधीही सोडू नका. हेच मानवी जीवनाचं खरं तत्व आहे. कारण महाभारत संपलं असेल पण धर्मयुद्धाची शिकवण आजही आपल्याला मार्ग दाखवते आहे. भेटूयात प्रेक्षक हो अशाच एका नव्या कार्यक्रमासह. बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. नमस्कार.